नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? सगळ्यांना राधाचा पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं हे शिकणार आहोत, ते तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा. हे बघा, ह्या पद्धतीने काही ब्लाऊजची मापं लिहिली आहेत. उंची आहे, फुल शोल्डर आहे, तयार शोल्डर आहे, छाती घडी आहे, समोर गळा रुंदी आहे, समोर गळा उंची आहे, apex point, apex to apex point, कटोरी, मोंडा, कंबर, क्रॉसपट्टी, बाही उंची आणि बाही दंड घेर. ह्या पद्धतीने मी मापं लिहून घेतले, तुम्हाला पण असेच लिहून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर आपण अगोदर सगळ्यात अगोदर आपण उंची मोजणार आहोत. कशी मोजायची? शोल्डरपासनं. आणि अगोदर सांगते, कटोरी ब्लाऊज आहे हा, इथं कप बसवले आहेत. कशामुळं आपल्याला उंची घ्यायला सोपं जातं. आपल्याला apex point, apex to apex point हे आपल्याला लक्षात येतात, म्हणून आपल्याला कप बसवणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर आता इथून व्यवस्थित शोल्डरपासून उंची मोजून घ्यायची. ठीक आहे, तर उंची बघायची आपल्याला. लोअर चेस्ट म्हणजे हे तर जिथं छाती संपती त्याला लोअर चेस्ट असं म्हणतात. तर हे बघा, तर जिथं आपली छाती संपत आहे, छाती उंची कशी मोजायची? शोल्डरपासून व्यवस्थित जसा आकार इथं चढ आलाय ना, तर चढाव असंच वरी जायचं आहे, असंच टेप दाबवता. तर 11 इंच इथं छाती संपत आहे माझी. आणि इथून खाली किती भरायला लागलं? 13.5. तर माझी उंची पूर्ण 13.5 भेटली मला, म्हणजे क्रॉसपट्टी आपली त्याच्यामध्येच 2.5 इंचाची आली आहे. ठीक आहे, तर 13.5 प्लस 1 इंच करा. ठीक आहे, तर 1 इंच केलं. आता फुल शोल्डर मोजूया किती आहे. थोडंसं ब्लाऊज असं करू म्हणजे आपल्याला फुल शोल्डर भेटून जाईल. ठीक आहे, तर आपल्याला फुल शोल्डर, तुम्ही म्हणता असाल फुल शोल्डर कशासाठी? फुल शोल्डर लागतं आपल्याला मायनस प्लस करू लागतं, त्याच्यामध्ये लागतं ते 13 इंच भरलं माझं फुल शोल्डर, म्हणजे 14 इंचाचं फुल शोल्डर आहे, पण मी शिवण्यात त्याच्यातलंच घातलं आहे, प्लस केलेलं नाही आहे. हे बघा 14 इंच. ठीक आहे, प्लस नाही केलं मी. फुल शोल्डर आपल्याला गळ्यासाठी लागतं. ठीक आहे, आपल्याला शोल्डर त्याच्यातूनच मायनस करायचं आहे. कशामुळं कारण कशामुळं हे सगळं मी कटिंगच्या वेळेस क्लिअर करणार आहे. ठीक आहे, तर आत्ता मी तयार शोल्डर मोजते किती आहे. हे बघा, व्यवस्थित मोजून घ्या तयार शोल्डर किती आहे. हे बघा, 2.5 इंचाचं आहे तयार शोल्डर. ठीक आहे, तर इथं तयार शोल्डर 2.5 इंच असं लिहिते. ठीक आहे, तर आता छाती घडी मोजूया. छाती घडी कशी मोजायची? एकदम सोपी पद्धत आहे, अवघड काहीही नाही आहे, फक्त लक्ष देऊन बघा. नाही समजलं तर वापस रिटर्न जा आणि परत बघा, म्हणजे लक्षात येईल तुमच्या.
16 इंच. 16 कसं आलं? मागचं 16 आणि पुढचं 16, 32 इंच. म्हणजे माझी छाती घडी किती भेटली मला? 32 इंच. तर भागिले करा, भागिले भाग 4 करायचे, म्हणजे आपल्याला भागिले भेटून जातं आणि भाग मिळून जातात, कारण की भागिले केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही आपल्याला किती भेटलं. तर 4 करा, तर बरोबर 8 इंच, तर प्लस करा 1.5 इंच. ठीक आहे. हे कशामुळं? म्हणजे आपल्याला 8 इंच भेटलं आहे. बघा इथून असं भेटलं 16 इंच, 16 इंचामधलं 8 इंच, म्हणजे आपला हा भाग एक 8 इंचाचा, हा भाग एक 8 इंचाचा आणि मागचे 2 भाग, 4 भाग झाले का नाही, म्हणून भागिले 4 करतो आपण. आलं लक्षात? तर आता छाती घडी कशी घ्यायची हे कळालं तुम्हाला. आता गळा रुंदी घेऊया. गळा रुंदी ह्या पद्धतीने घ्यायची. तर 3.5 भेटायला लागली माझी गळा रुंदी. कसं मोजलं लक्षात आलं तुमच्या? पहिल्या हुकापासून तर सरळ टेप धरायचा आणि सरळ गोटाकडं बघायचं, पायपिंग आहे ना त्याच्याकडे लक्ष द्यायचं. किती यायला लागलं? 3.5. तुम्हाला असं वाटेल की एवढी गळा रुंदी, तर गळा रुंदी तेवढी कशामुळे आली? माझा गळा 6 इंचाचा आला आणि गळा माझा तेवढा निघाला शोल्डर कट होऊन, म्हणून तेवढी निघली. आणि मोठा होत नाही आहे बिलकुल आणि फाकत पण नाही आहे, व्यवस्थित बसतं. 3.5. ठीक आहे. गळा रुंदी मला तेवढी भेटली. आता गळा उंची मोजूया. कसं मोजायचं? शोल्डरपासनं तर खाली पहिल्या हुकापर्यंत बघायचं, तर 6 इंच. तुम्ही पण ह्याच पद्धतीने मोजा. ठीक आहे. तर सरळ पहिल्या हुकाकडे बघायचं. ठीक आहे. तर 6 इंच मला गळा उंची भेटली ह्या पद्धतीने. अपेक्स पॉईंट, अपेक्स पॉईंट कशाला म्हणतात? अपेक्स पॉईंट हा वाला, हे बघा हा वाला अपेक्स पॉईंट आणि अपेक्स टू अपेक्स हे ह्याला, कारण की जिथं आपला टक्स येतो त्याला अपेक्स पॉईंट म्हणतात. ठीक आहे. तर आता व्यवस्थित शोल्डरपासून व्यवस्थित हे करा आणि अपेक्स पॉईंट कुठे यायला लागला? 8.5 वर आला. ठीक आहे. 8.5 इथं अपेक्स पॉईंट आला. आता अपेक्स टू अपेक्स मोजून घेऊ लगेच. कसं मोजायचं? असं मोजलं तर कमी येणार, तसं नाही मोजायचं. जस्ट आता हे बघा, जसा छातीचा इथं खड्डा आला आहे तसाच इथून वरी असं जायचं आहे आणि असंच वरी चढून अपेक्स पॉईंटवर जायचं आहे. किती आलं? 6.5. ठीक आहे. तर ती आपली अपेक्स टू अपेक्स आपल्याला भेटलं. ह्या पद्धतीने मोजायचं. तर 8.5 इंच अपेक्स पॉईंट म्हणजे उंची. हा अपेक्स पॉईंटची उंची आणि अपेक्स टू अपेक्स 6.5. प्लस नाही करायचं, प्लस फक्त उंचीमध्ये करायचं आहे. हे बघा कशामुळं उंचीमध्ये केलं, कारण की शिवण्यात गेलं आहे ना शोल्डरमध्ये, त्याच्यामुळं. ठीक आहे, आता ते झालं आपल्याला अपेक्स टू अपेक्स झालं. आता कटोरी मोजूया. ब्लाऊजवरून कटोरी मोजायला लागले. अंगावरचे मापं वेगळे असतात, त्याच्यात मायनस प्लस भागिले भरपूर करावं लागतं अंगावरच्या मापाहून, म्हणून आपण ब्लाऊजवरून माप सोपं जातं कोणाकोणाला, म्हणून असं ह्या पद्धतीने घ्यायला लागलो. कटोरी भरली 5.5 इंच. ठीक आहे, तर कटोरी 5.5 इंच, त्याच्यात प्लस नाही करायचं, त्याच्यावरूनच आपली कटोरी नंतर वाढणार आहे. आणि खूप सोपी पद्धत आहे वाढवण्याची पण. व्यवस्थित तुम्ही व्हिडिओ बघत जा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, आता कटोरीचं झाली, मुंडा कसा घ्यायचा, आर्मोल म्हणतो आपण. ठीक आहे, तर कसा घ्यायचा, शोल्डर व्यवस्थित अगोदर करून घ्या आणि सरळ इथं जे जॉईंट भाई जोडलेली आहे ना तिथं जॉईंटवर बघा सरळमध्ये आणि टेप सरळ ठेवायचा आहे. तर 6 इंच माझा मुंडा आला आहे. ठीक आहे, तर 6 इंच तुम्ही पण इथं ह्याच पद्धतीने मापं लिहायची आहेत, जसे घेतले तसेच. हां, तर आता कंबर मोजूया. ठीक आहे, कंबर किती आहे, 12.5, समोरून 12.5 आणि पाठीमागून 12.5, किती झालं 25 इंच. मग 25चं भागिले केलं, हां, तर मला किती भेटलं, हा एक भाग, हा एक भाग, 2 भाग, पाठीमागचे 2 भाग, 4 भाग, तर भागिले 4 करायचे आपल्याला. हे बघा 25 भागिले 4 बरोबर 6.25 भेटलं. ठीक आहे, 2 लाईन इथं 2 लाईन केलं किंवा मराठीमधून 6.25 करू शकतो आपण, काही हरकत नाही, म्हणजेच असं. ठीक आहे, असं पण करू शकतो. आता क्रॉसपट्टी करूया. क्रॉसपट्टी कितीची आहे, 2.5 इंचाची, कारण की आपण जेव्हा उंची इथं मोजली होती, इथं चेस्ट संपली ना, तर 11 इंच भेटलं होतं आणि खाली 2.5 इंचाचं. हे बघा, तर 2.5 इंचाची क्रॉसपट्टी मला अगोदरच भेटली होती, तर इथं लिहिली मी. आता भाई उंची आणि भाई दंड घेर कसा मोजायचा, हे बघा तुमची पूर्ण उंची बघायची भाईची किती आहे. माझी भरली 4.5 इंच आणि दंड घेर भरतोय 6 इंचाचा मी, कारण की आता माझं माप आहे म्हणून मला माहीतच आहे किती भरतो आहे. आतमध्ये जरा फोल्ड झालंय तर इथं 5.5 येत आहे, पण 6 इंचाचा दंडघेर आहे. ठीक आहे, तर तसंच त्याच पद्धतीने तुम्हाला पण दंडघेर मोजायचा आहे. 4.5 ही माझी उंची झाली ब्लाऊजची, आपल्या भाईची, आणि इथून दंडघेर किती भरला 6 इंच, तर प्लस 1.5 इंच.
हे मार्जिन झालं आपलं. म्हणजेच ह्याच पद्धतीने आपण ब्लाऊजचे मापं घ्यायचे आहेत. एकदम छान असं ब्लाऊज बसतंय, बिघडत कसलंच नाही. राजा राणी कोचिंग या पद्धतीने ब्लाऊज मराठीमध्ये शिकणार आहोत आपण. आणि खूप छान शोल्डर मायनस कसं करायचं, गळा रुंदी कशी भेटणार आहे, गळा उंची किती, गळा उंची असल्यावर आपल्याला गळा रुंदी भेटल, हे सगळं क्लिअर करणार आहे मी पेपर कटिंगमध्ये. ठीक आहे. तर एकदम छान असं ब्लाऊज बसतं, प्रॉब्लेम होत नाहीत. कुठं प्लेट पडत्यात, काय पडत्यात, कशामुळं पडत्यात, कुठं काहीतरी कमी पडलं म्हणूनच आपल्याला प्लेट पडायला लागल्यात. मोंड्यामध्ये प्लेट भरपूर पडत्यात काही काही ब्लाऊजला, तर ह्याच्यामध्ये ह्या मापांमध्ये बिलकुल प्लेट पडत नाहीत. त्याचं मी सांगन तुम्हाला कटिंगच्या वेळेस, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. ठीक आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला सगळे मापं घ्यायचेत आणि ब्लाऊज असंच मोजायचं, काहीही चेंज करायचं नाही, कारण की ब्लाऊज असं मोजलं तर आपल्याला लगेच लक्षात येतं. तर आता पाटीची पट्टी सांगते मी तुम्हाला कशी. ठीक आहे. तर पाटीची पट्टी इथं लिहिते मी, म्हणजे गळा कसा निघन. मी माझ्या हिशोबाने लिहिते, तुम्ही तुमच्या हिशोबाने लिहू शकता, तुम्हाला जसं बरं पडन तसं. आता पाटीची पट्टी का सांगायला लागले, आपला गळा कसा निघणार. ठीक आहे. खालची पाटीची पट्टी आता 4.5 आहे, हे बघा 4.5 पण घेते मी, 4 पण घेते. रेग्युलर ब्लाऊज असले तर 4.5 घेते, असं ठेवायचे ब्लाऊज असले साड्यामधले तर मी 4 घेते. ठीक आहे. तर आता हे बघा 13.5 भरली ना उंची, पूर्ण उंची 13.5 मायनस 4.5 इंच. ठीक आहे, बरोबर 9 इंच. दिसतंय का तुम्हाला? हे बघा, तर 9 इंच भेटून गेलं. म्हणून ह्या हिशोबाने आपली गळा उंची निघती आणि गळ्यावरच तुमचं शोल्डर मायनस होतं. एकदम प्रोफेशनल पद्धत आहे, एकदम खूप छान पद्धत आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे. आणि खूप थोडंसं जड वाटतं पण नाही वाटणार, बिलकुलच नाही, कारण की आपण मराठीमधून सांगणार आहेत. मॅम कसं हिंदीमध्ये सांगतात म्हणून थोडंसं कोणाला जड जातं, काही काही शब्द समजतात, बऱ्याच जणांना समजतात, बऱ्याच जणांना थोडं जड जातं. म्हणून आपण मराठीमध्ये एकदम छान पद्धतीने आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण घेणार आहोत ब्लाऊज कटिंग स्टिचिंग. तर तुम्ही व्यवस्थित बघतच जा. खूप छान असं ब्लाऊज बसतं, फिटिंगमध्ये बिघडत कसलंच नाही आणि फिटिंग पण खूप छान येतं त्याचं. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने आपण ब्लाऊज मोजलं आहे. तुम्हाला कसं कसं वाटलं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि काही प्रश्न पडला असला तर हे पण विचारा, म्हणजे मग तुमचं ते प्रश्नाचं उत्तर मी नक्की देईन. आणि विचारतच जा म्हणजे लक्षात येईल, आणि तुम्ही नाही विचारलं तर काही समजणार नाही आहे मला तुम्हाला काही प्रॉब्लेम होतेत का ब्लाऊजमध्ये. तुमच्या ब्लाऊजमध्ये काय प्रॉब्लेम होतेत हे पण सांगा मला. कुठं काही प्रॉब्लेम होत असले कशामुळं होतात हे पण माझ्या लक्षात येईल लगेच, फक्त सांगा तुम्ही म्हणजे लक्षात येईल. ठीक आहे. तर तुम्हाला ब्लाऊज मोजायचा कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत जा पूर्ण, म्हणजे लक्षात येईल. आणि तुम्हाला नाही, तुम्हाला थोडंसं सोपंच आहे, अवघड काहीच नाही, फक्त लक्ष देऊन बघा म्हणजे लक्षात नक्की येईल. तुम्ही नाही समजलं तर परत मागं जा, वापस बघा, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. ठीक आहे. व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे लक्षात येणार नाही आहे, नाहीतर काही उपयोग नाही आहे. ठीक आहे. तर चला तर आजचं आपण एवढंच. नंतर आपण पाठीचा भाग कटिंग करणार आहोत, त्याचा व्हिडिओ मी नक्की लवकरच टाकन, कारण की त्याच्यामध्ये शोल्डर मायनस, आपल्याला चेस्टवरून मोंडा कसा फुल ह्याच्यावरून पण मोंडा म्हणजे फुल शोल्डरवरून पण चेस्टवरून पण मोंडा कसा भेटणार आहे आणि फुल शोल्डरवरून मायनस शोल्डर कसं होणार आहे हे पण बघणार आहोत. ठीक आहे. त्याचे काही चार्ट आहेत, तर मॅमनी बनवले आहेत, मी ते बनवले तयार केले आहेत मी फॉर्म्युले, तर मी तुम्हाला ते नक्की दाखवन, कारण की त्याच्याहूनच आपल्याला ब्लाऊजचं सगळं माहिती पडतं. आणखीन खूप छान असा क्लास जाणार आहे, तुम्ही व्यवस्थित बघा आणि बघत जा, म्हणजे लक्षात येईन तुमच्या. ठीक आहे. तर चालतंय, आजच्या पुरतं एवढंच, नंतर भेटूया लवकर. चला तर बाय बाय.